मित्रांनो, Info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये 18 ते 20 पर्यंत जे नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुकीसाठी ज्या सुट्ट्या आहेत त्याच्याबद्दल एक स्पष्टीकरण आलं आहे. या शाळेंना सुट्टी जाहीर होणार, कोणत्या शाळा आहेत, काय परिपत्रक आहे, या व्हिडिओतून पाहूयात. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील शाळांना सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18 ते 20 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आलेली होती. परंतु सदर परिपत्रकामध्ये काही बदल करून दिनांक 15/11/2024 रोजी सुधारित परिपत्रक शिक्षण आयुक्तालय मार्फत निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर सुधारित परिपत्रकानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की दिनांक 18 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. याबाबत असे कळविण्यात आलेले आहे की दिनांक 18/11/2024 व दिनांक 19/11/2024 रोजी शाळा सुरू राहतील असे निर्देश देण्यात आले आहेत. तर सदर दिवशी कोणत्याही प्रकारची सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही नमूद करण्यात आलेले आहे. तर केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती ही निवडणूक कामासाठी झाल्याने एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नसल्याने अशा शाळाबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करण्याचे व अशा शाळा वगळता उर्वरित शाळा नियमितपणे सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर नमूद शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करण्याचे तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घेण्याचे तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याची दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसे परिपत्रक तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. तुम्ही पॉज करून ते परिपत्रक वाचू शकता. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.